राळेगाव बस स्थानकात चोरटे सक्रिय. महिलेचे उडवले मंगळसूत्र. सध्या लग्नसराईचा सीझन संपण्यावर आहे. त्यामुळे प्रवाशांची गावाला ये जा करण्यासाठी बस स्थानकात मोठी गर्दी असते. नेमका ह्याच गर्दीचा फायदा घेत राळेगाव येथील बस स्थानकावर काल दिनांक 20 जून गुरुवार रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास वर्धा येथे जाणाऱ्या एका महिलेचे मंगळसूत्र चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. दागिने चोरी झाल्याची घटना लक्षात आल्यानंतर सदर महिलेने आरडाओरड केली. यावेळी राळेगाव बस स्थानक येथे कर्तव्यावर असलेले वाहतूक नियंत्रक श्री आगलावे साहेब यांनी फोनद्वारे पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली. लगेच राळेगाव पोलीस स्टेशनचे वाहन बस स्टँडमध्ये येऊन धडकले. सर्वीकडे शोधाशोध केले असता सदर चोरटे गर्दीचा फायदा घेऊन प्रसार झाले होते. सदर महिलेने याबाबत अजूनही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली नाही. याआधी 15-20 दिवसाअगोदर एका महिलेच्या पर्समधून 30,000 रुपये चोरल्याची घटना राळेगाव बस स्थानकावर उघडकीस आली होती. राळेगाव बस स्थानकात नेहमी प्रवाशांची गर्दी असते. अधूनमधून चोरीच्या घटना येथे नेहमीच घडत असतात. गर्दीचा चोरटे फायदा उचलू शकते, तेव्हा प्रवाशांनी आपल्या किमती वस्तूंची काळजी स्वतः घ्यावी असे लाऊडस्पीकरद्वारे राळेगाव बस स्थानकात नेहमी सूचना केल्या जातात. सदर कालच्या घटनेपासून राळेगाव पोलीस ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसून येत आहे. राळेगाव पोलीस स्टेशनचे बीट जमादार श्री सूरज चिव्हाणे व इतर पोलीस कर्मचारी बस स्टँड तथा आजूबाजूच्या परिसरात पेट्रोलिंग करीत आहे. राळेगाव प्रतिनिधी जावेद खान, News 24 aapki awaz.
काल दिनांक 20/6/2024 ही घटना आहे. सदर महिला जिची मौल्यवान वस्तू काय चोरीला गेली, ती वर्धा येथे जाणारी प्रवासी होती. ती वर्धा बसमध्ये चढताना गर्दी खूप होती. त्या गर्दीचा फायदा घेऊन सदर महिलेचं मंगळसूत्र मग काय सोन्याचं मौल्यवान वस्तू मारली म्हणून अशी तक्रार घेऊन ती चौकशी कक्षाला आली. आम्ही लगेच पोलिसांना सूचना दिली. लगेच 5 मिनिटातच पोलीस पण आले. पाहिले पोलिसांनी पाहिलं असता तोपर्यंत ते खिसे कापू जे पसार झाले होते. त्याच्यानंतर फुटेजमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्या साईडचं त्या बसचं दिसत नव्हतं पोलिसांना. पण पोलिसांनी नंतर चौकशी केली, तोपर्यंत ती खिसे मारणार सगळे पसार झाले होते.
तरी प्रवाशांना विनंती आहे.
तरी आम्ही नेहमी प्रवाशांना ध्वनप्रक्षेपाद्वारे अलाउन्स करत असतो, सूचना देत असतो की गर्दीमध्ये चढताना व उतरताना प्रवाशांनी सावधपणे चढावे, आपल्या वस्तूची सगळी दक्षता आपण स्वतःच घ्यावी, स्वतः सतर्क राहावे असं वारंवार सूचना करतो. तरी पण प्रवासी जागा मिळण्याच्या गडबडीमध्ये स्वतःच्याच वस्तूवर दुर्लक्ष करते आणि त्याचाच गैरफायदा हे पॉकेटमार, खिसे कापू चोर लोक घेतात.